स्त्रियांना ह्या धंद्यात कोण ढकलतं? त्यांची गरज, जबरदस्ती की नशीब? हे स्त्रीत्वाचं शोषण आहे.
एकंदरीत भारतातील हे जे वेश्या व्यवसायाची सद्यस्थिती आहे किंवा ह्याचं जे आर्थिक मूल्य आहे, त्याकडे आपण एक दृष्टिकोन टाकूया. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या वर्ल्ड ह्युमन ट्रॅफिकिंग रिपोर्ट आणि ग्लोबल इंडस्ट्री अनालायझेसनुसार भारतात वेश्या व्यवसायाचा उद्योग सुमारे 8.4 अब्ज डॉलर एवढा आहे. त्यातली जी प्रमुख शहरं आहेत ती मुंबई, कोलकाता, दिल्ली, बेंगलोरू, पुणे, हैदराबाद आणि चेन्नई ही प्रामुख्यानं शहरं ह्या वेश्या व्यवसायामध्ये जास्त गुरफटलेले आहेत. ही शहरे व्यवसायाची केंद्रबिंदू बनलेले आहेत. मग भारतामध्ये सुमारे 30 ते 40 लाख महिला व मुली ह्या व्यवसायात आहेत. म्हणजे 30 ते 40 लाख मुली किंवा महिला ह्या व्यवसायात असतील असे अनेक अहवाल जे आहेत ते आपण तपासले तर यातील सुमारे 40% मुली, म्हणजे एकूण संख्येपैकी 40% मुली ह्या 18 वर्षाखाली असतात. म्हणजे आपण बेकायदेशीर म्हणायचा हा व्यवसाय का कायदेशीर म्हणायचा? कारण विषय असा आहे की आपण पुण्यातील रेड लाईट एरिया असो, मुंबईतला रेड लाईट एरिया असो, ते त्यांना ओळखपत्र शासनाने दिलेले आहेत. म्हणजे वेश्या व्यवसाय करण्यासाठी त्यांना स्वीकृत मान्यता आहे. म्हणजे जसं आपण दारू विक्री हा व्यवसाय किंवा दारू उत्पादन करणं हा कायदेशीर व्यवसाय आहे, तसंच वेश्या व्यवसाय सुद्धा कायदेशीर व्यवसाय आपल्याकडं झालेला दिसतो. परंतु ह्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन किंवा ह्याचे सामाजिक दुष्परिणाम, सामाजिक सकारात्मक परिणाम ह्याकडे हे आपण पाहणं गरजेचं आहे. मला वाटतं हा जो व्यवसाय आहे ह्याच्यामध्ये ज्या महिला किंवा ज्या युवती आणल्या जातात त्यांची मानसिकता किंवा त्यांची नेमकी कुठली गरज असते किंवा त्यांना कुठल्या परिस्थितीत तिथं आणलं जातं ह्याविषयी बोलणं खूप गरजेचं आहे.